सो नमस्कार मंडळी, प्रवासच्या नवीन भागामध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आहे. आणि आपण सध्या आहोत sataara जिल्ह्यातील wai तालुक्यातील मांढरदेव या गावामध्ये. तुम्ही सगळ्यांनीच ऐकलं असेल काळूबाईबद्दल, काळूबाईच्या नावाने चांग भलं. तर आपण सध्या आहोत मांढरदेव म्हणजे काळूबाईच्या गावामध्ये. आणि जर तुम्ही मांढरदेवला काळूबाईच्या दर्शनाला येत असाल आणि इथं आल्यानंतर कुठे राहायचा हा प्रश्न जर तुमच्यासमोर असेल तर हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. सो माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, हे आहे हॉटेल कृष्णामाई. अतिशय सुंदर हॉटेल आहे, तुम्ही इथे येऊन राहू शकता. जेवणाची पण अरेंजमेंट इथेच आहे. आणि हॉटेल हे कसं आहे मी तुम्हाला दाखवते. So let's go.
तर अतिशय निसर्गरम्य शांततेच्या वातावरणामध्ये हे हॉटेल आहे. इथं तुम्ही जर पावसाळ्यात येत असाल तर एकदम हिरवळ, फोटोशूटसाठी एकदम छान असं वातावरण तुम्हाला इथे बघायला मिळेल. आणि हे आहे हॉटेलच्या बाहेरचा जो ॲटमॉस्फिअर, जो बाल्कनीमधून आहे. हॉटेल जे आहे ते कृष्णामाई आहे. हॉटेलमध्ये तुम्हाला छान पद्धतीने बेड आहेत, ब्लँकेटसुद्धा आहेत. आणि इथले जर क्लिनिंग म्हणत असाल तर क्लिनिंगसुद्धा चांगली आहे. रोज तिथे क्लिनिंग केलं जातं सकाळी. टॉयलेट वगैरे जर म्हणत असाल तर त्याची क्लिनिंगसुद्धा खूप व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने इथे केलेली आहे. इथे आल्यानंतर राहण्याच्या बाबतीत तसा कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. हॉटेल हे छोटं आहे, वरच्या मजल्यावर तुम्हाला रूम मिळतील आणि ग्राउंड फ्लोअरला इथे तुम्हाला जेवणाची अरेंजमेंट आहे. इथे तुम्हाला गरम गरम जेवण करून मिळेल. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही प्रकारचं जेवण तुम्हाला मांढरदेवमध्ये पाहायला मिळेल.
मांढरदेव जरी देवस्थान असलं तरी या ठिकाणी तुम्हाला मंदिराच्या जवळपास, आम्ही गेलो असताना बंद होते, पण तिथे मंदिरात तुम्हाला असे सिगरेट, अंड पूजेच्या थालीमध्ये दिसेल. म्हणजे तिथे एक देव आहे, त्यांना वाहतात. कोंबड्यांची दुकानंसुद्धा तिथे आहेत. म्हणजे याच्या आधी पण एक कॉन्ट्रोवर्सी झालेली आहे त्या ठिकाणी की ते कोंबडा वगैरे कापतात म्हणून. तर मे बी तिथे एक देव आहे, त्यांना ते अर्पण करण्याची प्रथा असेल. सो हे हॉटेलसुद्धा सुंदर आहे. मांढरदेव गावामध्ये एंट्री केल्यानंतर सुरुवातीलाच तुम्हाला हे हॉटेल लागेल. हॉटेलपासनं काळूबाईचं मंदिरसुद्धा अगदी जवळ आहे, म्हणजे पैदलच्याच रस्त्यावर आहे.
आणि ही इथली किचन आहे ज्या ठिकाणी तुमचं जेवण तयार केलं जाईल.
काय करते मॅगी? फोडणीची. जेवण कसं आहे? इथे जर तुम्ही यात्रेदरम्यान येत असाल, म्हणजे काळूबाईच्या यात्रेदरम्यान येत असाल तर काळूबाईची जेव्हा यात्रा राहते तेव्हा इथले जे सगळे हॉटेल्स असतात बुक असतात. तुम्ही गावामध्ये सुद्धा आपले गरम पाण्यासाठी वगैरे असे गावात जे गावकरी असतात ना त्यांच्याकडे सुद्धा अशी अरेंजमेंट राहते. सो तुम्ही इथे जर येत असाल तर तुम्हाला राहण्याबद्दल असा काही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त जेव्हा तुम्ही यात्रेच्या दरम्यान येतात तेव्हा या ठिकाणी जास्त बुकिंग असल्यामुळे इथे जे चार्जेस आहेत ते व्हॅरी होतात. तुम्ही जर अशा नॉर्मल सीझनला येत असाल तर चार्जेस कमी आहेत, पण इथं आल्यानंतर या अतिशय निसर्गरम्य सुंदर वातावरण आहे, तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता आणि खूप सुंदर आहे. सो संपूर्ण हॉटेल कसं आहे बघा, गरम पाण्याची व्यवस्था वगैरे सगळं आहे.
सो बिनधास्त या आणि राहा. आम्ही गेले 7 दिवस या हॉटेलमध्ये राहिलेलो आहोत. सो काही इश्यू आला नाही. इथल्याच ते ताई आणि दादा आहेत, ते आपलं फॅमिली, ते हे हॉटेल चालवतात. खूप सुंदर आहे, व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे. सो नक्की या. आणि हो, आणखीन कुठलं असेल तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. Bye bye.